हो, हां बोला साहेब नारपार प्रकल्पाच्या याच्यावर विरोधक टीका करताय की केंद्र सरकारचं उत्तर आहे व्यवहार्य हा प्रकल्प नाहीये आणि त्यावरनं ना हा प्रकल्प होणार नाही सरकारचे लोक वेगवेगळी भूमिका मांडत आहे असं त्यांचं म्हणणं आहे असं आहे ना की ह्या नारपार आणि पलीकडे जाणार जे पाणी आहे या संदर्भामध्ये तुम्हाला कल्पना असेल की मी विरोधी पक्ष पक्षात असताना आम्ही सगळे वेलमध्ये बसून जे आहे सत्याग्रह केला होता तो यासाठी की माझं असं म्हणणं आहे की तापी नदीचं जे पाणी येत आहे त्याच्यातले जळगावला नव्याण्णव टी एम सी पाणी आम्ही अजून घेऊ शकलो नाही म्हणून ते पलीकडे जात आहे अधिक नारपार या सगळ्या गोदावरी खुरामध्ये जवळपास पंचावन्न टी एम सी पाणी आहे असं माझं स्वतःचं मत आहे ज्याच्यावर मी अनेक वेळा मिटिंगसुद्धा घेतलेले आहे आता हे पाणी आणण्यासाठी उचलण्यासाठी खूप पैसा लागतो ते बरोबर आहे हो म्हणून मी वारंवार सांगितलं आहे की ज्याप्रमाणे मला वाटतं तेलंगणाने ते कलमेश्वर तो प्रकल्प जो आहे त्याने साडेतीनशे हॉस्टॉवरचे जे आहेत पंप लावले आणि ते पाणी जे आहेत सातशे मीटरवरती उचलून त्या ठिकाणी काम करणार तेलंगणा माझं म्हणणं हेच आहे की मराठवाड्याला जर पाणी आपल्याला पूर्णपणे जर ह्या अडचणीतून दूर करायचं असेल तर मी आता जे सांगितलं हे सगळं पाणी जे आहे उचलून आपल्याकडे आणलं पाहिजे आणि ते मराठवाड्याकडे पाठवलं पाहिजे कारण इतर कुठूनही मराठवाड्याला पाणी मिळण्याची अपेक्षा अशाच नाही ना पाऊस कुठे पडणार पाऊस जो पडतो आहे आणि कायदा असा आहे या देशाचा ज्या राज्याच्या भूमीवर पाऊस पडेल ते पाणी त्या राज्यात पण हे जर पाहिलं तर आपल्याकडे फार मोठ्या प्रमाणावर पाणी आपण आणू शकतो प्रश्न पैशाचा आहे ठीक आहे केंद्र सरकारने मदत नाही केली तो त्यांचा भाग वेगळा परंतु पहिला भाग म्हणून अलीकडेच जे आहेत देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री यांनी दहा टी एम सीच्या बाबतीमध्ये जे आहे ठराव मंजूर करून जो आहे आम्ही आमचे पैसे खर्च करू ना प्रश्न येतो कुठे त्यांनी मदत केली ठीक आहे नाही तर आम्ही आमचे पैसे मंजूर करू आणि त्याप्रमाणे आम्ही ते कामाला लागलेलो आहोत दहा टेप होती आणखीन पुढे आणखीन काय हळूहळू हळू ते पाणी आम्ही ते उचलणार निवडणुका लांबणीवर जात आहे आणि त्याला योग्य नव्हतं म्हणून लाडकी बहीण योजना आणली असं काही नाही आहे असं आहे तुम्हाला सरांना कल्पना आहे की ज्या वेळेला मागच्या मागच्या वेळेला आमची निवडणूक झाल्यानंतर लवकर काही सरकार स्थापन झालं नाही त्यामुळे राष्ट्रपती राजवट सुद्धा लागली होती बरोबर आहे आणि म्हणजे आमची विधानसभा मुळात उशिरा कठीत झाली तिथून मग पाच वर्षाच्या मजा झाले तर आम्हाला अजून आम्हाला वेळ आहे त्या वेळेपर्यंत मग कधी पण निवडणुका होऊ शकतात आणि त्या घ्याव्या लागत पुढे दिलं जात आहे जम्मू आणि हरियाणाच्या निवडणुका होत आहेत आणि त्यातलं मला काही कल्पना नाही पण आमची पाच वर्ष जे आहेत मागच्या वेळेला आमची विधानसभा उशिरा गठीत झालेली आहे सरकार उशिरा स्थापन झालं आणि तिथून पाच वर्ष जे आहे ती मदत असते आमच्या विधानसभेची आमदारकी लोकसभा निवडणुकीनंतर लोक लोक सरकारला लाडकी बहीण आठवण आता विरोधक विरोधक ते बोलणारच ना ते काय आमची स्तुती करणार का म्हणून तर ते विरोधक आपण म्हणतो आहोत ना विरोधकांचं काम आहे कुठच्याही सरकारचं कुठच्याही कृतीवर जे आहे आक्षेप घेणं विरोध करणं हे त्यांचं काम आहे परंतु साहेब परंतु आपल्याला कल्पना आल्या का आतापर्यंत जो साडेतीन हजार कोटीचा बटवारा झालेला आहे सत्तर लाख लोकांपर्यंत जे भगिनीपर्यंत पैसे पोचलेत तीन दिवसापूर्वीची माहिती एक कोटी पस्तीस लाख भगिनी अप्रुवड झालेले आहेत मंजूर केलेले आहेत काही भगिणींच्या बाबतीमध्ये जे आहेत हा आधार कार्ड आणि बँक खातं याचं काही जुळवाजुळव होत नाही ते सुद्धा जे आहे कलेक्टर आणि त्यांचे सगळे रेवणीचे सगळे कार्यकर्ते अधिकारी आणि आम्ही सुद्धा आमचे कार्यकर्ते ते मिळून जे आहे आम्ही हा सगळा प्रश्न जो आहे ज्यांचे आधार कार्ड जुळत नाहीत त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त आम्ही प्रगती केली तक्रारी त्या तक्रारी येत की ज्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले बँकेने आपोआप पैसे कमी कट करून घेतले काही चार्जेस लावून अशा देखील तक्रारी तू त्या काय तक्रारी माझ्याकडे तक्रारी अशा काही आलेल्या नाहीत अजून काय आमचं काम आहे त्या भगिनीला पैसे देणं त्या भगिनीला मी तीन तीन हजार रुपये दिलेले आहेत आज सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर पैसे जे आहेत त्यांच्या खात्यात जाते साहेब सुप्रिया सुळे नाशिकच्या धर्माच्या व्यासपीठावर जो होल्डिंग लावलेला आहे त्याच्यावरती पुन्हा एकदा नरहरी एक भला मोठा फोटो लावण्यात आलेला आहे कसं आता कदाचित नरहरी झिरवळ जे आहे हे विधानसभेचे आता सुद्धा उपसभापती आहे त्यांचा सन्मान ठेवण्यासाठी कदाचित तो फोटो लावला असेल पक्षाचा कार्यक्रम पक्षाचा कार्यक्रम काय एखाद्याचा सन्मान ठेवायचा झाला पण तो पक्षात काय नेहमी पक्षाच्या बाहेर काय येवला मतदारसंघ मतदार तुम्ही सोडणार अशा स्वरूपाची चर्चा विरोधकांकडनं केली जाते तुम्ही त्या ठिकाणी लग्न आहात का काही वेगळा निर्णय घेत आहेत का नेमकं काय स्पष्ट करा असं आहे की मी एवला लासलगाव मतदार संघातच निवडणूक लढवणार आणि परत तिथे फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार त्याच्याबद्दल जे आहे आपण पुढीच काही त्रास घेऊ नका विचार करू नका चर्चा करू तुमच्या येवला मतदारसंघामध्ये एक गाव आहे त्या गावामध्ये आता मनोज जरंगे पाटलांचा चौक तयार करण्यात आलेला आहे त्याचा उद्या कुठे चार पाच माणसं येतात कुठल्या गावामध्ये बोर्ड लावतात लावू द्या काय हरकत नाही जिवंतपणे लावतात काय हरकत आहे तुमची आरक्षण मराठ्यांना आरक्षणाची गरज काय त्यांना उपाय देश चालवायचा आहे <laughs> माहितीचा चेहरा मुख्यमंत्री पदाचायुतीचा चेहरा कोण असायला पाहिजे आपण आपल्या प्रदीर्घ अनुभवावरनं कोण आपला चेहरा असेल असं आपल्याला वाटत कशाचा चेहरा महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा मला तर याच्यात तर कोण दिसत नाही चला धन्यवाद आपले मुंबई महामार्गांपासून हे खरं आहे अजूनही जे आहेत रांगा लागत आहे परंतु थोडस वीस पंचवीस टक्के फरक मला जाणवत आहे तर अनेक ठिकाणी जे आहे लेफ्ट राईट लेफ्ट राईट होत ते काही लेफ्ट राईट होते चालत होतं ते त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काम सुरू आहे पण मला असं वाटतं की ते त्या कामाला आणखी स्पीड येण्याची आवश्यकता हो आहे स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा आता तिथे खाली उतरून त्यांनी त्या सगळ्याची पाहणी केलेली आहे आणि त्यामुळे थोडं उशीर लागतो आहे पण होईल पण हे जे आहेत केवळ हा नाशिकसाठी प्रश्न नाही आहे तर फार दिल्लीपर्यंत जी काही वाहतूक जी आहे ह्या रस्त्याने होत असते त्याच्यामुळे जे आहे या रस्त्यावर जा जास्तीत जास्त लवकरात लवकर जे आहे योग्य रीतीने दुरुस्त होणं गरजेचं आहे त्यासाठी प्रयत्न सुरू आहे समर्थक असलेले गणेश आडीवरेकर आणि नवालिकांच्या मतदारसंघात अजित पवारांचा कार्यक्रम होतोय माझं महायुतीने त्यांना महायुतीत घेण्यास महा नकार दिला होता आता कार्यक्रम होतोय बर पुढे <laughs> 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 <थारे> थँक्यू <थारे थारे। laughs>